हुश, का तपून राहिलं, पुरं भाजून काढलं बाबा या गरमीनं. माणसाचा पुर्रा पापड झाला. कसं होईन, समद्या इरी बी आटल्या, प्यायले तर सोडा, जीव द्यायले बी पाणी नाही राहिलं. उन्हाळा होय का का होय? नामानं आपल्या मनातला दाह तुकाजवळ व्यक्त केला. नामा म्हणजे नामदेव आणि तुका म्हणजे तुकाराम. दोघेही सारख्याच वयाचे. दोघांची मैत्री अगदी बालपणापासून तर आजपर्यंत अगदी तशीच कायम आहे. दोघांचाही एकाच ठिकाणी योग जुळून आला. लग्नही एकाच दिवशी एकाच मांडवात झाले आणि दोघांचाही संसार सोबतच सुरू झाला. नामा तुका दोघांमध्ये आता नाते झाले होते. दोघेही साठभाऊ होते. दोघांच्याही बायका खूप समंजस आणि कष्टाळू होत्या. त्यांचा शेतकामात खूप हातभार होत असे. दोघेही संसारात खुश होते. पण आताशा शेतीचा खर्च वाढला होता आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे उत्पादन खूप कमी झाले होते. घर चालवणे खूप कठीण होऊन गेले होते. त्यात बायकांचे बाळंतपण झाले. घरात आता मुलं पण आले होते. नामा हळूहळू सावकाराच्या जाळ्यात गुंफत गेला. कर्जाने घेतलेल्या पैशावर व्याजावर व्याज धरून कर्ज वाढतच होते. एक एक वर्ष नुसत्या आशेवर काढणे चालू होते. त्याला वाटायचे कदाचित यावर्षी पीक चांगले होईल आणि आपण कर्जमुक्त होऊ. पण चांगले वर्ष कधीच येत नव्हते. आता मुलांच्या शिक्षण पाण्यात पण बराच खर्च होत होता. नामाला कळून चुकले होते की आपण या आयुष्यात तरी या कर्जातून मुक्त होणार नाही. त्यातच त्याची काळजी वाढली होती. सावकारही त्याला खूप परेशान करत होता. नामाला काय करावे काहीच कळत नव्हते. त्यात तो आजारी राहायला लागला. आता त्याच्या बायकोनेच शेतकाम स्वतःच्या हातात घेतले होते. तिच्याकडेही काहीच पर्याय उरला नव्हता. सगळे सांगत होते यंदा पाऊस बरा होणार म्हणजे पीक बरे होईल, ही आशा जागली होती. ते पाहून नामालाही हुरूप आला होता. त्याने परत सावकाराकडे मिनत्या करून हातपाय जोडून कसेतरी बियाणाची आणि खत औषधाची व्यवस्था केली. पाऊसही बरोबर वेळेवर सुरू झाला. नामाही खुश होता. तो वारंवार देवाचा धावा करत असायचा. देवा, आवंदा चांगलं पीक दे आणि महा किमान अर्ध कर्ज तरी कमी होऊ दे. मी नारायणाची पूजा करीन. त्याने आपला संकल्प केला आणि रोज शेतात मेहनतीला कुठेच कमी केले नाही. दोघेही नवरा बायको सोबतीने शेतात खपत होते. पराटी पण मस्त वाढून आली होती. फुलंही खूप काढले होते. सगळेच खुश होते. आता पराटीला मस्त लटलट बोंड दिसत होते. नामाला आता आशा वाटायला लागली होती. तसे त्याने तुकाला बोलूनही दाखवले होते.
तुकाशी गप्पा मारून नामा खुशीतच घरी पोचला. जेवण करून आरामात झोपी गेला आणि नेमका रात्री जबरदस्त वादळी पाऊस झाला. नामाला आता काळजी वाटायला लागली होती. त्याला केव्हा शेतात जाऊन पराठी पाहतो असे झाले होते. मुसळधार पाऊस रात्रभर तसाच चालू होता. नामा घरात अस्वस्थ होत होता. सकाळी होताच नवरा बायको दोघेही अंगावर घोंगशी ओढून शेतात पोचले. शेतात पोचताच दोघांच्याही डोळ्यातून पाणीच गळायला लागले. कोणालाच काही सुचत नव्हते. सगळी पराठी जमिनीवर आडवी झाली. पाऊस थांबता थांबत नव्हता. सगळी मेहनत मातीमोल झाली होती. तशाच पावसात पराठी उभी करायचा प्रयत्न केला, पण शेतात जिकडे तिकडे नुसते पाणी भरले होते. जमीन कुठेच दिसत नव्हती. झाडं उभे व्हायला तयारच नव्हते. दोघेही जड अंतकरणाने घरी परत आले. आता दुपार झाली होती, पण पाऊस अजूनही थांबायला तयार नव्हता. तुकाला आता घरात बसवतच नव्हते. हजारो प्रश्न त्याला पागल करून सोडत होते. नामा परत एकटाच घोंगशी ओढून शेतात पोचला. काय करावे त्याला काहीच कळत नव्हते. तो शेतात तसा झाडाखाली बसून राहिला. रात्र झाली तरी नामा शेतातून परत आला नाही म्हणून घरात सगळ्यांची काळजी वाढली होती. नामाच्या बायकोला खूप अस्वस्थ व्हायला लागले. तशी ती तुकाकडे गेली आणि तुकाला सांगितले. नामा शेतात गेला आणि अजून परत आला नाही असे जेव्हा तुकाला सांगितले, तुका खूप अस्वस्थ झाला. त्याने गावातले चार सोबती जमा केले आणि शेतात पोचला. झाडाजवळ पोचताच समोरचे दृश्य पाहून तुका खालीच बसला. नामा झाडाला फास लावून तिथेच लटकत होता. कुणालाच काय करावे कळत नव्हते. तसा सोबत्याने सगळ्यांना तिथेच थांबायला सांगून तो गावाकडे वळला. हळूहळू गावात सगळीकडे बातमी पसरली. नामाच्या बायकोचा आकांत पाहून सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. सगळे दुःख व्यक्त करत होते. पोलीस पाटलाने पोलीस स्टेशनला फोन करून घटनेची माहिती पोलिसांना दिली आणि सगळे गावकरी नामाच्या शेताकडे निघाले. निसर्गाच्या या लहरीपणाला कंटाळून आज नामाचा बळी घेतला होता. परत एक संसार उद्ध्वस्त झाला होता.
जिल्ह्याच्या प्रकरणाच्या यादीत परत एक नाव जुळले होते. राजकारण्यांना चर्चेसाठी परत एक प्रकरण मिळाले होते. वर्तमानपत्रात ठळक अक्षरात द्यायला एक बातमी मिळाली होती. पण ज्याचा संसार उद्ध्वस्त झाला होता त्याच्याशी कोणालाच सोयरसुतक नव्हते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.